नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम गर्दीतनं वर्दीकडे जाण्यासाठी प्रचंड म्हणजे इतकं प्रचंड इतकं प्रचंड की त्याला आता शब्दच नाहीत. इतके जबरदस्त कष्ट करणाऱ्या, प्रयत्न करणाऱ्या सर्व सहकारी मित्रांचं मनापासून स्वागत आहे. आता फिजिकल तर सुरू झालेली आहेत, बऱ्यांची बऱ्याच जणांची झाली. मी आपण एक वेळा असं गृहीत धरू, आता फिजिकल संपलंय, बरोबर. पहिला टप्पा पा पार झालाय, आता शेवटचा टप्पा. ज्याची सुरुवात चांगली त्याचा शेवट तर चांगलाच असतोय, पण सगळ्यात महत्त्वाचा, कारण तुम्ही आता पन्नास मार्काचं फिजिकल दिलेलं आहे, आता शंभर मार्काची सगळ्यात मोठी, बरोबर ना, लेखी परीक्षा, प्रचंड मोठं आव्हान आहे. ठीक आहे. आणि त्या संदर्भामध्ये जर पोलीस व्हायचं असेल हेच करावं लागेल, ह्याच पद्धतीने करावं लागेल. थोडा मार्ग आमचा कसा आहे, आम्ही शॉर्टकटच्या मार्गाने जाणार आहे किंवा शॉर्टकटवर विश्वास नसणाऱ्यांपैकी जी काय माणसं असतील त्यापैकी मी पण एक आहे, कारण each and every shortcut is injurious to the educational health. प्रत्येक शॉर्टकट हा खड्ड्यात घेऊन जातो, ह्याच्यावर म्हणजे ह्याचा अनुभव आम्हाला पहिल्यापासून आहे. त्याच्यामुळं थोडासा आमचा मार्ग कष्टाचा असेल, थोडासा खडतर असेल, पण एक शब्द आहे की ज्या मार्गावर आज खड्डा दिसत असेल, ज्या मार्गावर आज म्हणजे खाचखळगं दिसत असतील, तुम्हाला अडचणीचं वाटत असेल, कष्ट जास्त आहे असं वाटत असेल, हाच मार्ग हा यशाचा राजमार्ग असतो. सत्य नेहमी पचायला जड जातं दादा. आणि मग तुम्हाला शंभर टक्के जर पास व्हायचं असेल तर तुम्हाला ह्याच पद्धतीनं किंवा हीच स्ट्रॅटेजी तुम्हाला फॉलो करावी लागणार आहे. आणि त्या पद्धतीनं आपण वेळ जास्त न वाया घालवता पटापटा पटापटा बघून घेऊ. पोलीस भरती टप्पे दोन आहेत. पहिला टप्पा हा पन्नास गुणांचा की जिथं तुम्ही मैदानी चाचणी दिलेली आहे किंवा देणार असताल आत्ता लगेचच. आणि दुसरा अत्यंत महत्त्वाचा किंवा जिथं माझा संबंध येतो तो म्हणजे तुमच्या शंभर गुणांची लेखी चाचणी. तर एकंदरीत आपण जर बघितलं तर आपल्या प्रश्नपत्रिकेचा कार्यक्रम असा असणार आहे. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जेवढे जिल्हे, छत्तीस जिल्हे किंवा तुमचं पुन्हा रेल्वे असेल, एस आर पी एफ असेल किंवा आणखीन काय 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 वाहन चालक, कुठं बँड कुठं काय, शंभर प्रश्न शंभर गुण, एक प्रश्न एका गुणासाठी असणार आहे. आणि हे चार इव्हेंट तुम्हाला असणार आहेत. चार इव्हेंट म्हणजे चार घटक, कोणते कोणते? मराठी व्याकरण व शब्दसंग्रह, gk म्हणजे ज्याला तुम्ही जनरल नॉलेज म्हणताय, म्हणजे सामान्य ज्ञान ज्याला तुम्ही म्हणताय ते, गणित वेगळं आणि बुद्धिमत्ता वेगळं. प्रत्येकाचं वेटेज हे कसं असणार आहे, पंचवीस प्रश्न, पंचवीस प्रश्न, पंचवीस प्रश्न, पंचवीस प्रश्न. आता काही जण लगेचच चालू करतात बरं का, म्हणजे दोन चार वर्ष पाच वर्ष भरती करणाऱ्या पोरांमध्ये एक ही झालेलं असतंय, काहीतरी गप्पा हाणू नका, इथलं असं तिथलं तसं. आपण सरासरी विचार करतोय ना की हे तत्व सगळीकडेच पाळलं जाईल असं नाही, पण सगळीकडे नव्याण्णव टक्के हेच तत्व पाळलं जातं. काही एक दोन जिल्हा, एक दोन चार जिल्हा असं आहेत की जिथं आदनमधनं वेटेज बसाबस कमी होतं किंवा जास्त होतं. कुठं गणित बुद्धिमत्ता जास्त विचारत्याल, सामान्य ज्ञानवर प्रश्न कमी असतील, व्याकरणावर प्रश्न कमी असतील. काही ठिकाणी सामान्य ज्ञानवरच प्रश्न लय मोठे विचारत्याल, पण हे अतिशय दुर्मिळ हा म्हणजे हा प्रसंग. पण यंदा जे आपण म्हणतो T C S I B P S कडनं होण्याची दाट शक्यता आहे, बरोबर ना. मग त्यावेळेस काय होईल, शंभर टक्के हीच फॉलो केलं जातं. पंचवीस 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 प्रश्न मराठी व्याकरणाचे, पंचवीस प्रश्न सामान्य ज्ञानचे, पंचवीस प्रश्न गणिताचे, पंचवीस प्रश्न बुद्धिमत्तेचे. तुम्ही जर नीटनेटकं लक्ष दिलेलं असेल तर तुमचं प्रश्नपत्रिकेतलं पन्नास टक्के वेटेज हे गणित आणि बुद्धिमत्तावर आहे, बरोबर ना. गणित आणि बुद्धिमत्ता याचा अर्थ बाकीचं महत्वाचं नाही असं नाही. गणित बुद्धिमत्ता तुमचं साधारणतः एक किंवा दोन पुस्तकात होऊन जाईल, बरोबर ना. गणित आणि बुद्धिमत्ता हे पंचवीस प्रश्न, पण इथं दणका वेगळा आहे. विज्ञान आहे, इतिहास आहे, भूगोल आहे, पंचायत राज आहे, राज्यशास्त्र आहे, थोडं थोडं अर्थशास्त्र आहे, आणि इथंच चालू घडामोडी बी आहेत. म्हणजे नाव एकच आहे, विषय सात सात आहेत. त्याच्यामुळं असं म्हणायचं नाही चला मग पंचवीस पंचवीस आहे ना, मग आपण इथंच निम निम करू. निम निम होत नसतंय दादा, नीट समजून समजून घ्यावं लागतंय, ठीक आहे. आणि तुमच्या दृष्टीने, तुमच्या म्हणले तुमच्या दृष्टीने सोप्पा सोप्पं आहे, वाचन होतंय असं नसतंय. असं जर होत असतं महाराष्ट्रातली सगळीच पोलीस झाली असती, बरोबर का नाही. त्याच्यामुळं असं काय नाही. आणि पहिल्यांदाच सांगतो, सुरुवात पुढे नेण्याच्या आधी कुणालाही घाबरवणे हा हेतू नाही, कुणाला कमी लेखणे हा हेतू नाही, पण लक्षात ठेवा ज्या जागेवर मी बसलेलो आहे त्या ठिकाणी चिमटा घेऊन तुम्हाला सावध करणे हा शंभर टक्के हा आमचा धर्म आहे. त्याच्यामुळं जर काय बोलताना एखादा शब्द इकडं तिकडं झाला तर मोठा भाऊ म्हणून समजून घ्यायचं. चुकूनही तुमच्या मनात भीती निर्माण करणे नाही, आणखीन सजग करणे आहे, जागृत करणे आहे. म्हणजे मी जर एखाद्या गोष्टीला आधीच मी जर सिरियस घेतलेला असेल तर लक्षात ठेवा माझ्याकडनं सिली मिस्टेक नावाचा प्रकार होत नाही. म्हणून आपण कुणालाच कमी समजायचं नाही. आपल्याला ह्या ह्या पद्धतीने प्रश्नपत्रिका असणार आहे. आणि मग सर आता प्रत्येकासमोर, बरोबर, इथं आपल्या इथं तीन प्रकारचे पोरं असणार आहेत. त्यांची पहिलीच भरती आहे, जे मागच्या वेळेस भरती दिली पण बाबा झालेले नाहीत, जे मागच्या वेळेस अर्ध्या अर्ध्या एक एक मार्काने उडालेले आहेत, बरोबर. आणि काही महाभाग असा येतं की ती वर्षोनवर्ष ती शिक्षक होतात पण भरती होत नाहीत. <laughs> असे पण भरपूर जण म्हणजे असणार आहेत. मग प्रत्येकाची आपापली स्ट्रॅटेजी असणार आहे. मग माणूस कन्फ्युज होणार आहे, नेमकं मग कसं कसं करायचा कार्यक्रम, बरोबर ना. आता काही जण असे सुद्धा हवेत असणार आहेत, सर मी ना फिजिकल पन्नास पैकी पन्नास मार्काचं मारलं बघा बस. मागच्या बी वर्षी लय जणांनी मारलेलं होता पन्नास पैकी पन्नास, पण ज्याला पन्नास पैकी पन्नास पडले तो बी पोलीस झालाय का, त्याच्याकडे बी लक्ष द्या, बरोबर. म्हणजे एक टप्प्यात चांगले मार्क आलेत म्हणून आपण हवेत जाण्यात मजा नाही. मग मी तिथं चांगला परफॉर्मन्स केला, मला त्याच्यापेक्षा चांगला परफॉर्मन्स आता लिखीमध्ये करायचा आहे. आणि लिखीचं सूत्र काय आहे नीट गृहीत धरा. गेलो पुढे, चला आपण हिशोब करूया. किती मार्क धरले तुम्ही पंचवीस पैकी बुद्धिमत्ता? सर मी गणित बुद्धिमत्तेला किमान सर वीस प्लस राहीन. बर चालतंय. मी गणिताला सुद्धा सर वीस प्लस राहीन. अरे वा. तर मी ना मराठीला आपलं सामान्य ज्ञानाला ना किमान सर गृहीत धरू वीस प्लस, सर इथं सुद्धा वीस प्लस. किती झाले हो मार्क? ऐंशी प्लस. आणि ज्या पोराला ऐंशी प्लस मार्क पडत्याल दादा, मनात सुद्धा येऊ द्यायचं नाही मी पोलीस पोलीस होईल म्हणून, मी पोलीस होईल म्हणून मनात येऊ द्यायचं नाही. शंभर मार्काच्या फिजिकलची परिस्थिती वेगळी होती, पन्नास मार्काच्या फिजिकलची परिस्थिती वेगळी. गेल्या आणि ह्या फिजिकलमध्ये पुन्हा फरक असा आहे, गेल्या वेळेस अगदी उन्हाळ्यामध्ये फिजिकल झालेली होती, ह्या वेळेस सगळे फिजिकल पावसाळ्यात चालू आहेत. त्याच्यामुळे कुणाला इकडे किती मार्क आहेत फिजिकल माझं सर पैकीच्या पैकी होतं राव, पण त्या दिवशी चव्वेचाळीस आलंय, चव्वेचाळीस काही जण अजून खाली सरकले, बरोबर ना? कारण कार्यक्रमच वेगळा झालाय ना आता. हम्म पळायचं का पवायचं, शर्यत नेमकी शंभर मीटर पळू नये का पोहू नये, हे कुणाचीच कुणाला मेळ बसा नाही ना आता. म्हणजे आणि ही मागचं तर सांगूच नका की आम्ही स्पष्ट सांगतो की जर तुम्हाला एक लाख टक्के पोलीस व्हायचं असेल तर तुम्हाला पोरांनो शंभर पैकी आपला ओपनचा कॅन्डिडेट असेल, महाराष्ट्र पोलीससाठी तुम्ही पळत असाल तर गृहीत धरा तुम्हाला ब्याण्णव प्लस मार्क लागतात. काही जणांना अतिशय, अहो मी अतिशयोक्ती नाही, काही जण खालनं ही करता येईल म्हणून मी ब्याण्णव म्हणलं, नाहीतर मी किती म्हणतो माहिती आहे का नेहमी चौऱ्याण्णव शहाण्णव ओपन कॅन्डिडेट असेल. मी कुठलंही रिझर्वेशन डोक्यात ठेवलेलं नाही, मी महिलाचं वेगळं पुरुषांचं वेगळं मी असलं बोललेलो नाही. आणि किती असतं आरक्षण, आरक्षण त्यातनं सुद्धा चार पाच मार्कांनी मेरिट मागं पुढं मागं पुढं व्हायला होतंय, त्याच्यापेक्षा मेरिट मागं पुढं होत नाही. मग बेस्ट वे काय, आकाशावर नियम धरला तर किमान झाडावर तरी जातो. मग टार्गेटच माझं जर पंच्याण्णव शहाण्णवचं असेल तर मी त्याच्या जवळपास मागं पुढं कुठंतरी राहणार आहे, बरोबर. मग ब्याण्णव प्लस जर मार्क पाहिजे असतील पोरांनो तर तुम्ही नीटनेटकं हिशोब करा बरं, तुम्हाला मार्क किती लागतात माहिती आहे का पोरांनो? कसल्याही परिस्थितीमध्ये इथला आकडा तेवीस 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 तेवीसनी चालावं लागतंय, म्हणजे किती मार्क होत्यात इथं तुमचे एकोणसत्तर मार्क होत्यात, बरोबर ना. आणि जर तुम्ही मराठीला गृहीत धरा तेवीस धरले किती होत्यात? ब्याण्णव होत्यात, बरोबर का नाही? आता खरा खरा खेळ इथं चालू होतोय. खरा खेळ इमानदारीने असं प्रत्येक स्वतःच्या आपल्या आपल्या आत्म्याला विचारायचं, बरोबर. आपण जर आपल्या स्वप्नांवर जीवापाड प्रयत्न करत प्रेम केलेला असेल, आपण खोटं बोलणार नाहीत. आणि खोटं बोलण्याने नुकसान स्वतःच होणार आहे ना. त्याच्यामुळे आपण आपले आपण नीटनीटका विचार करा बरं पोरांनो. इथं मार्क पडतात का? गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, पडतात का मार्क? ज्याला पडतात त्याचा विषयच नाही, एक नंबर चांगली गोष्ट आहे, पडतात, काही जणांना पडतात. पण आपण सरासरी सर्वसामान्य सगळ्याला धरून पुढे चल विचार करून हा हे म्हणजे लेक्चर बनवतोय ना आपण, बरोबर. सामान्य ज्ञान कोण असा बहादूर आहे, ए पैकीच्या पैकीच घेतो, माहिती आहे का तुला? तू महाराष्ट्राचा भूगोल केला तर ती भारताचा भूगोल विचारतय, आणि तू भारताचा केला का ते जगाच्या ह्याच्यात जातोय. असा कार्यक्रम आहे दादा. इतिहास, तू महाराष्ट्राचा इतिहास करते, भारताचा करतोय. तू भारताचा इतिहास घे, ते तुला लगेच ह्याच्यात नेतोय, प्राचीन इतिहासात नेतोय, मध्ययुगीन इतिहासात नेतोय. तू आधुनिक भारताचा करून बसलेला असतोय. म्हणजे हे तू फिक्स मार्क आहेत, सांगता येत नाही पोरांनो. हिथं मार्क तुम्हाला पंचवीस पैकी पंचवीसच घ्यावे लागतात. हा इतिहास आहे. मराठी व्याकरणाला पैकीच्या पैकीच मार्क घ्यावे लागतात, ठीक आहे. म्हणजे आम्हाला वेटेज कळलं की आमची मार्क सर्वसाधारणपणे कशी राहिली पाहिजेत. मराठी व्याकरणात माझा पैकीच्या पैकी मार्क आली पाहिजेत. इकडं मला कसल्याही परिस्थितीमध्ये मी ह्याच पद्धतीनं रेंज करणार आहे, टार्गेटच धरणार आहे. गणित बुद्धिमत्ता समजा टेक्निकल विषय पैकीच्या पैकी घ्यायचा प्रयत्न करेन, नाही तर किमान ह्याच्या खाली येणार नाही तेवीस तेवीसच्या. हिथं मात्र कसल्याही परिस्थितीत मी वीसच्या खाली येणार नाही. मी वीस तेवीस गृहीतच धरायचं, पैकीच्या पैकीच पाहिजेत, पण किमान खाली सरकू नये. हा म्हणजे काय, आपण जे म्हणतो ब्याण्णव प्लस राहायचं, ते ब्याण्णव प्लस राहण्यासाठी इथं पैकीच्या पैकी ठेवायचं, का तर इथं बाहेरचं काहीच नाही, इथं सगळं आतलंच आहे, जगाचं नाही, हितलं नाही, मध्ययुगीन नाही, प्राचीन नाही. तुझं हितला कार्यक्रम सक्सेस आहे, पैकीच्या पैकी मिळतात इथं मार्क, बरोबर. म्हणजे एक तर स्ट्रॅटेजी कळली, मराठीत पैकीच्या पैकी घेईन, हिथं शक्य तितका चांगला परफॉर्मन्स माझा देईन आणि हिथनं सुद्धा चांगले मार्क काढीन. कोणत्याही परिस्थितीत मी हिथं पासष्ट ते सत्तरच्या खाली मी ह्या तीन विषयामध्ये उतरणार नाही. ही स्ट्रॅटेजी झाली. आणि मग हे मार्क कशी पाडायची, मग आता चालू करू एक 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 एक. मग अभ्यासाचा कार्यक्रम कसा, बरोबर. स्ट्रॅटेजी मध्ये आपण काय करणार की आम्हाला मराठीत पैकीच्या पैकी पाहिजेत, बाकीच्या विषयामध्ये इतकं इतकं पाहिजे. मग माझं दिवसाचं नियोजन, कुठल्या विषयाला किती वेळ देऊ, का गणित बुद्धिमत्ता एक पुस्तक असेल किंवा गणिताचं एक, बुद्धिमत्तेचं एक, ठीक आहे. सामान्य ज्ञानला इतके विषय आहेत का, कसा मेळ बसवायचा आहे, बरोबर. मग हो का आपली साधी सोपी सरळ स्ट्रॅटेजी. पहिलं कार्यक्रम सगळ्यांनी एक करायचा, चालू घडामोडीचं स्वतंत्र पुस्तक, कोणतं पुस्तक घ्यायचं, कोणतं चांगलं काय आहे ते सगळं पुढे बघू आपण, ठीक आहे. चालू घडामोडी कसल्याही परिस्थितीत परीक्षा आल्यावर बघू असला शॉर्ट नाही. चालू घडामोडी ही माझ्या रोजच्या स्ट्रॅटेजीमध्ये, रोजच्या शेड्यूलमध्ये पाहिजेत. एक तासच्या कमी चालू घडामोडीला वेळ देऊ नका. मी अजून सांगतोय, एक तासापेक्षा कमी वेळ देऊ नका. तर कारण तुम्ही प्रश्नपत्रिकांचं व्हेरिएशन जर बघितलेलं असेल तर पंचवीस पंचवीस प्रश्नात कधी कधी दहा दहा प्रश्न चालू घडामोडीवर सुद्धा विचारलेले असतात. त्याचा इकॉनॉमिक्स बरोबर संबंध जोडला जातो, विज्ञानाबरोबर संबंध जोडला जातो, बरोबर. प्रश्न विचारायचा आहे विज्ञानमधला, पण त्या विज्ञानमधलं काय करायचं, आत्ताची लेटेस्ट काय घडामोड आहे का त्याला धरून प्रश्न विचारायचे. चालू घडामोडीचा संबंध अशा राज्यशास्त्रातला प्रश्न प्रश्न विचारायचा आहे, पण त्याला धरून लेटेस्ट काय घडामोड आहे का अशा पद्धतीनं केलं जातं. त्याच्यामुळं कसल्याही परिस्थितीत चालू घडामोडीला सामान्य ज्ञानमध्ये स्वतंत्र वेळ रोजचा एक तास कसल्याही परिस्थितीत द्यायचा. ठीक आहे, चला गेलो मराठी. मराठीला कसल्याही परिस्थितीत दोन तास तुमचे मराठीचे असले पाहिजेत. ह्यातला एक किमान सव्वा तास हा कशासाठी असला पाहिजे, तुमचा मराठी व्याकरणाचा. जो आपल्याकडे मराठी व्याकरणाचा सिलेबस काय आहे, आपण मराठी व्याकरण दोन टप्प्यात बघतो. एक टप्पा असतो आपला व्याकरण प्लस दुसरा टप्पा असतो आपला शब्दसंग्रह. जर पंचवीस प्रश्न असतील मराठी व्याकरणाचे तर लक्षात ठेवा, ह्या पंचवीस प्रश्नामधले सर्वसाधारणपणे तुम्हाला एक तेरा प्लस बाराचा कार्यक्रम होतो. तेरा प्लस बारा म्हणजे काय, तेरा प्रश्न हे सर्वसाधारण व्याकरणावर असतील, म्हणजे वर्णमाला, संधी, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, विभक्ती, लिंग, वचन, प्रयोग, काळ, समास, वाक्याचे प्रकार ओळखा, बरोबर का नाही, अलंकार, वृत्त, ह्याच्यावर साधारणतः तेरा प्रश्न असतील. आणि उरलेले बारा प्रश्न हे प्रॉपर शब्दसंग्रहावर असतील. मग समानार्थी असेल, विरुद्धार्थी असेल, तत्सम, तद्भव, देशी, परभाषी प्रश्न शब्द विचारताल, वाक्प्रचार विचारताल, म्हणी विचारताल, शुद्ध शब्द विचारताल, काही. मग तुमचं काम काय पाहिजे, तुम्हाला दोन तास द्यायचेत ना आपल्याला, आपल्याला याला किती तास द्यायचे आहेत, कसल्याही परिस्थितीत दोन तास द्यायचेत. मग तुमचं रोज द्यायचे दोन तास. एक व्याकरणाचा एक कंटेंट म्हणजे एक घटक घ्यायचा, हा जवळजवळ आमच्या हिशोबाने एक तास पंधरा मिनिटं असावा. एक घटक कुठलाही घे, नाम घे, धाड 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 करून संपून टाक, पटा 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 पटा, बरोबर. लगेच त्याच्यावरचे प्रश्न प्रश्न बघून टाक, सोडवीत राहा. शेवट काय करायचं सांगतो आता लेक्चरच्या शेवटी ह्याच्यानंतर. आणि जवळजवळ पंचेचाळीस मिनिटापेक्षा कमी मिनिटं व्होकॅबलरीला द्यायचीच नाही. व्होकॅबलरीसाठी स्ट्रॅटेजीने व्होकॅबलरी करावी लागते, नाहीतर एक अख्खच्या अख्खं तीनशे तीनशे पानाचं पुस्तक नुसतं व्होकॅबलरीचं असतंय.
चेक करा तुम्ही, दोन अडीचशेच्या तर खाली नाहीच आहे. पण जर तुम्ही स्ट्रॅटेजीनी केली व्होकॅबलरी, एक लाख टक्के दुनियाची भारी व्होकॅबलरी होते, पैकीच्या पैकी मार्क मराठीत पडतात. ठरलं दोन तास रोज मराठीला, एक कंटेंट भले तुम्ही सव्वा तासाच्या ऐवजी एक तासवर आणा, इकडे एक तास द्या शब्दसंग्रहाला, पण दोन्हीच्या दोन्ही रोजच्या रोज झालंच पाहिजे. ठीक आहे, चला माघारी. हां, पुन्हा झाला कार्यक्रम. सामान्य ज्ञान, कसल्याही परिस्थितीत सामान्य ज्ञान चार तासापेक्षा खाली आलं नाही पाहिजे. काही जण मोजायला लागले ती एक दोन तीन चार सात, मोजूच नका. काही जणांचे प्रश्न येणार आहेत, सर रोज किती तास अभ्यास केला पाहिजे? डोळे उघडले की अभ्यास बंद होईपर्यंत. अंगाला हे सर किती दिवस चालायचं? अंगाला वर्दी लागेपर्यंत, म्हणजे निकालात नाव ई पर्यंत. ठरवून असतंय काय, चार काजू खातो दोन बदाम खातो. <laughs> तो अठरा अठरा लाख पोरं असते ती, खरंय का नाही? मागच्या वर्षी एक एक मार्काने निघलेली पोरं सुद्धा असते ती, ज्याला ऑलरेडी अनुभव आहे, बरोबर. त्यात आता ऑनलाईनमुळं काय झालेलं आहे, दिल्ली मुंबई पुणे कुठलाही क्लास वन क्लिकवर पोरांपाशी गेलेला आहे. Best of the best guidance प्रत्येकापुस्तर पोचलेला आहे, बरोबर ना? त्याच्यामुळं कॉम्पिटिशनचा स्तर एक लाख टक्के वाढलेला आहे. आणि मी पुन्हा पुन्हा तीच सांगतोय, मी स्वतः माझे मला समजायचं असतंय, माझे शर्यत वाघाबरोबर आहे, माझी शर्यत सिंहाबरोबर आहे, माझी शर्यत हत्तीबरोबर आहे. आणि मला त्या पद्धतीनं वाया जाणार आहे का? मला माझ्या क्षमता त्या पद्धतीनं माझा समोर असलेला स्पर्धक जितका ताकदीचा असेल त्यापेक्षा जास्त ताकद मला माझे करणं गरजेचं आहे. हां, पास काय व्हायचंय, महाराष्ट्रात पहिलं यायचं, त्याच पद्धतीने खेळायचं. चार तास, चार तासामध्ये दोन भाग करा, काय हरकत नाही. इतिहास करा, राज्यशास्त्र करा, भूगोल करा, विज्ञान करा, पण चार तासापेक्षा खाली नाही. दोन विषय कंपल्सरी घेऊन पळा, काय होत नाही. दोन विषय घ्या, त्यापेक्षा जास्त घेऊ नका. नाहीतर मी अर्धा तास इतिहास केले ना अर्धा तास भूगोल केले, असलं काही करू नका. कंटेंटला न्याय द्या. म्हणजे जर एकदा एक घटक घेतलेला असेल, समजा भारता भारत किंवा महाराष्ट्र घेतला भूगोल तुम्ही, प्राकृतिक प्राकृतिक पूर्ण संपवा, मग तिथं हिशोब करू नका, आईला दोन तास संपली आणि मग त्याला ठेवा. एक घटक जे घेतला ती पूर्ण. समजा तुम्ही घेतलं महाराष्ट्राचे विधिमंडळ, संपूर्ण झालं पाहिजे, निम्म्यात सोडायचं नाही. जे किती का कृत्या फिकृत्यामध्ये बसा, काय शॉर्टकट फिरटकट असतील, पण कंटेंट चांगला करून शॉर्टकट करा. काही जणांना लागतं डोंगरा म्हणजे घाट, महाराष्ट्रातल्या घाटांचा क्रम क्रमानुसार म्हणजे दिशेनुसार मांडणी करा किंवा शिखरांची उंचीनुसार मांडणी करा. तिथं तुम्ही शॉर्टकट सगळ्या अख्ख्या महाराष्ट्रात आहेत. आणि त्यासाठी असं काय लय डोकं लावत बसायचं नाही. युट्यूबला जर टाकलं का ट्रिक्स, दुनियाचं येते ते ट्रिक्स, दाना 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 काढा, लिहून पाठ करून टाका. पण चार तासापेक्षा खाली यायचं नाही. गणित बुद्धिमत्ता दोन तास, दीड ते दोन तास, एक एक घटक घ्यायचा. तुमचं जे कोण पुस्तक वापरायचं, पुस्तक म्हणजे ढवळे सरचं बघायचं, पटापटा वाचायचं, लगेच प्रश्न त्याच्यावरचे धड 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 प्रॅक्टिस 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 प्रॅक्टिस.
आणि हे सगळं झाल्यावर संपायचं नाही, मोजायचं नाही. नऊ तास झाले, तुला सांगितलंयच किती बी होऊ दे, टेन्शन घ्यायचं नाही. रोज किमान पाच प्रश्नपत्रिका ह्या तोंडपट्ट करायच्या. प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर घे, चालेल. सराव प्रश्नसंच मिळू दे. पहिला प्रेफरन्स प्रिव्हियस इयर म्हणजे पाठीमागची जी पोलीस भरती झालेल्या होत्या, बरोबर, त्या प्रश्नपत्रिका घेऊन त्याचे ॲज it is तोंडपाठ. आणि प्रश्नपत्रिका कंटेंट वाईज घेऊ नका, अख्खी प्रश्नपत्रिका येऊ द्या. पहिला इतिहासाचा दिसतोय, दुसरा राज्यशास्त्राचा, तिसरा चालू घडामोडीचा, असा अख्खं. पण चालू घडामोडीचे प्रश्न तिथं सॉर्ट म्हणजे सॉर्ट करा कसे, ती बाबा दोन हजार बावीसची प्रश्नपत्रिका आहे, बरोबर आहे ना. मग तिथं त्यावेळेस तर त्याने विचारलेलं असेल सीबीआयचे अध्यक्ष टिंबटिंब आहेत, तिथं पर्यायात आताच्या सीबीआयच्या अध्यक्षाचं नावच असणार नाही. तुम्ही लगेच ते काय करायचं, आत्ता दोन हजार चोवीसला कोण आहे की लगेच तुमच्या वहीत ते नोट्स नोट करून ठेवायचं, बरोबर ना. भारताचे किंवा महाराष्ट्राचे कृषी मंत्री टिंबटिंब हे आहेत, तिथं दिसतंय तुला, बरोबर. त्याच्यात पर्यायात कधीच आहे, त्या त्या वर्षीच आहे, तू लगेच इकडं तुझं काढून ठेवायचं. कदाचित हा प्रश्न ह्या वर्षी विचारला जाऊ शकेल, म्हणून प्रिव्हियस इयरच्या क्वेश्चन पेपर तोंड पट्ट करून टाकायचे गणितासहित. <laughs> यस, गणितासहित करून टाकायचे, दन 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 दन. पाचच्या दहा होऊ द्या, नाही पाच आत्ता ह्या घ्या, कशा प्रिव्हियस इयरच्या पाच सराव घ्या, किंवा रोज दोन तीन प्रश्नपत्रिका तरी ह्याच्या व्यतिरिक्त सोडवून बघा, सोडवून. हे तर तोंडपाठ करायचंच आहे वाचून, पण काही प्रश्नपत्रिका घ्या, अँसर शीट मिळतात मार्केटमध्ये, कुठे बी मिळतात, आणायची नमुना आन्सर शीट, सोडवायची, लगेच चेक करायचं शंभर पैकी किती आले, मार्क कशात चालले, सेल्फ अनालिसिस. अर मराठीच्या व्होकॅब्युलरीत मार्क चालले का, प्रयोगात मार्क हिच चालले का, हे लिहून टाकवायत. काळकाम मेघमध्ये मार्क चाललेत बरं का आपलं, किंवा पदावली आली तर मार्क चाललंय बरं का आपलं, लिहून ठेव, लगेच त्याच्यावर काम करायचे दुसऱ्या दिवशीच. दुसऱ्या दिवशी कर, नाही तर त्याच दिवशी कर. असं काय माणसाला आठ तास झोप लागतेच ग बस, बाउंड्रीवर आहे असं समजायचं जीवाला. सांगताल का, भारत पाकिस्तानच्या बाउंड्रीवर एखादा माणूस उभा करा, त्याला म्हणा झोप रे बाळा, माणसाच्या मेंदूला ना आठ तासाची भो झोप ही कंपल्सरी आहे. ती म्हणेन तू झोप, मला जागू दे. का मरण दिसतंय ना समोर, झोप उडती मनानी, मग आपल्याला मरणच आहे असं समजायचं जीवाला. लगेच तिथल्या तिथं करून टाकायचं, जे ज्यात मी कमी दिसायला लागलोय त्याच्यावर काम करायचंय मला. ठीक आहे, घरी झाला कार्यक्रम ह्याचा. आता कार्यक्रम हळूच पुढे नेतो. घड्याळात किती वाजले त्या, किती लय बी लेक्चर लांबलं नाही पाहिजे. हा चला पटकन आता एक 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 बघूया संदर्भ साहित्य.
चालू घडामोडीसाठी काय काय मार्केटला आहे, बळीराम हवे सरांचं लक्षवेध आहे, देवा जाधवर सरांचं आहे, कुठलंही वापरा, दोन्हीही उत्तम उत्तम आहेत, काही विषय नाही. चालू घडामोडीसाठी हिंच बिंदास्त वापरा. हळूच गाडी पुढे जाते. सामान्य ज्ञानसाठी एकनाथ पाटलांचा ठोकळा आहे, तो वापरा, बरोबर. P S I S T A S O साठीचा पण आहे आणि पोलीस भरतीचा पण आहे. बिंदास्त तुम्ही वरचा वापरला तरी बास होतो. किंवा सह्याद्रीचा आहे ठोकळा मार्केटमध्ये, सह्याद्रीचा ठोकळा वापरा, चांगला कंटेंट आहे, धडा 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 घ्यायचं, चालू करायचा, काही विषय नाही. चला पुढे प्रश्नपत्रिका, सिद्धेश्वर हाडबे सरांच्या प्रश्नपत्रिका आहेत, त्यांचं पुस्तक जम्बो म्हणून आहे, त्यांचं the smart नावाने आहे. सहाशे प्लस म्हणजे सहाशे प्लस प्रश्नपत्रिका असं त्यांचं मी बघितलं, सहाशे सहा का सहाशे प्लस असं काहीतरी आहे. त्याच पद्धतीनं स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचं विठ्ठल राऊत सर ह्यांचं सुद्धा प्रश्नपत्रिकांचं पुस्तक आहे, मिळतंय मार्केटमध्ये. बरे कंटेंट वाईज आहेत त्या प्रश्नपत्रिका, पण वापरा, पर्याय नाही. नाही तर मोबाईलवर गुगलला टाकायचं प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर किंवा टाका पोलीस भरती प्रश्न म्हणून, धना धना धनात येते ते. कुठल्याही Telegram ला मिळेल किंवा कसाही बघा, ठीक आहे. नाही मिळालं तर आपल्या Telegram चॅनलला टाकतो एक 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 एक, जिथनं तुम्हाला मेसेज करता येत आपण त्या मेसेजच्या तिथं एक लिंक दिसेल Telegram चॅनलची, तिथनं Telegram चॅनल जॉईन करा. तुम्हाला जितक्या मला उपलब्ध होतील तेवढ्या प्रश्नपत्रिका ॲज it is असणाऱ्या टाकून देतो, ठीक आहे, त्या फायद्याच्याच ठरतील. गेलो गणित बुद्धिमत्ता, सचिन ढवळे सरांचे पुस्तक आहे, सचिन ढवळे सरांचं प्रश्नपत्रिकेचा फक्त ह्याच्या बरं का गणित बुद्धिमत्ताच्या त्या प्रश्नपत्रिकेचा संच आहे. आणि त्याच पद्धतीनं सरचा ऑनलाईनचा क्लास मोजून सातशे नव्याण्णवला आहे, मोजून सातशे नव्याण्णवला आहे. कुठलंही करा, क्लास लावला, विषय संपला, काय हेच नाही. आणि राहिला प्रश्न आता मराठीचा, मराठीला पुस्तक वापरायचं नाही. मी पुन्हा सांगतो, जर आपला क्लास करणार असाल तर आपलंच नाव घ्यावं लागतंय, बॉन्डवर लिहून घेतो आपलंच, व्होकॅबलरी पैकीच्या पैकी, व्याकरण पैकीच्या पैकी, गपचूप क्लास करायचा. मोजून सातशे नव्याण्णवला आपली बी बॅच आहे, चार महिन्याची व्हॅलिडिटी, बॅचबद्दल बोलेनच पुन्हा. आणि आपलाच सराव प्रश्न संचय, आपलाच क्लास पण आहे. क्लास करायचा, पुस्तकाच्या नादीच लागायचा नाही, क्लास करायचा, ॲप्लिकेशनमध्येच प्रश्नपत्रिका ठेवल्यात टॉपिक वाईज, धाड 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 सोडवून टाकायच्या, मार्क गेला की जबाबदार मी आहे. आपला सराव प्रश्न संच आहे, नुसतं एकशे एक प्रश्नपत्रिका आहेत सराव प्रश्नसंचमध्ये, सगळ्या पंचवीस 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 प्रश्नाच्या धाड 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 सोडवीत बसायचं. सोडव रोज दोन सोडव, दहा सोडव, कसा तुमचा हिशोब बसवायचा तसा बसवा. तिथंच आतमध्ये तुम्हाला सगळं दिलेलं आहे, सोडवायला बी जागा दिलेली आहे आणि उत्तरपत्र उत्तरपत्रिका बी सेपरेट दिलेली आहे. पिक्चर टाईप एवढंच करायचं, पैकीच्या पैकी मार्क घ्यायचे, ओकेच. आणि मग आता जाता जाता सगळ्यांना मनापासून शुभेच्छा. जाता जाता पटकन सांगतो, मराठी व्याकरणाची जी आपली नवीन बॅच आहे दोन हजार चोवीसची, साधारणतः चार महिन्याची व्हॅलिडिटी आहे. बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड आहे, याचा अर्थ बॅच लाईव्ह पण चालू आहे आणि तुम्ही जॉईन केल्यापासून चार महिने, म्हणजे एखाद्याने जर पंधरा तारखेला जॉईन केलं, दहा तारखेला जॉईन केलं, तीस तारखेला, त्या जॉईनिंगपासून चार महिन्याची त्याची व्हॅलिडिटी असणार आहे. जॉईन केल्या केल्या संपूर्ण सिलेबस कंप्लीट असलेली एक अख्खीच्या अख्खी बॅच तुम्हाला उपलब्ध असते. प्लस त्याच्यावर लाईव्ह सेशन जे चालू असतात नवीन बॅचचे, चालू बॅचचे, तुमच्या मनावर राहतं तुम्ही लाईव्हमधनं सिलेबस कंप्लीट करणार की तुमच्या त्या रेकॉर्डेडमधनं करायचं, दोन्हीचे ॲक्सेस तुम्हाला दिलेले आहेत. एक लेक्चर किती वेळा पाहता येतं, एक लेक्चर अमर्यादित वेळा पाहता येतं, अनलिमिटेड वेळा पाहता येतं. त्याच पद्धतीनं कसं कसं आहे सर बॅचमध्ये काय नव्वद प्लस लेक्चर्स हे व्याकरणावर असतात. काही जण म्हणतात हे एवढं असतंय का? हो असतात असतात. भले एक मार्काला वर्णमालेचा प्रश्न येऊ द्या, पण पार दहा लेक्चर्स त्याचे घ्यावेच लागतात, पर्याय नाही. एकच प्रश्न संधीचा येऊ घेऊ द्या, पण त्याच्यावरचे तीन चार तीन चार चार पाच लेक्चर त्याच्यावर घ्यावेच लागतात, पर्याय नसतो. ठीक आहे. चाळीस प्लस लेक्चर्स हे फक्त आणि फक्त शब्दसंग्रहावर आहेत, त्याच्यात जेवार म्हणतो ना पैकीच्या पैकी. त्याच पद्धतीनं सगळ्या क्लास नोट्स तुम्हाला पी डी एफ स्वरूपात सुद्धा उपलब्ध आहेत आणि फी फक्त सातशे नव्याण्णव रुपये ठेवलेली आहे. हीच पूर्वी तीन महिन्याची बॅच एक हजार रुपयाला होते. फक्त एकच सांगतो बघा, पैकीच्या पैकी मार्क. आणि हे सगळं कसं आहे, ज्यांना कोणाला ज्यांना गरज वाटते त्यांच्यासाठीच आहे. बाकीच्यांनी जर वाटत असेल नाही सर मी सेल्फमध्ये करू, बिनधास्त कर. काही जण म्हणते सर माझे पैशाचे प्रॉब्लेम आहेत, हीच बॅच तुम्हाला पाचशे पंचावन्नला आहे, फक्त व्हॅलिडिटी कमी, पंचेचाळीस दिवसाची व्हॅलिडिटी. हीच बॅच तुम्हाला दोन महिन्यासाठी आहे, तिथं सहाशे रुपयाला आहे, साठ दिवसासाठी. साठ दिवसासाठी जे आहे ती सहाशे रुपयाला आहे, पंचेचाळीस दिवसासाठी आहे ती पाचशे पंचावन्नला आहे. आणि ही सातशे नव्याण्णवची डायरेक्ट चार महिने, ती पण का परीक्षा कधी होतील नेमकं बरोबर ना ते सांगता येत नाही, म्हणून चार महिन्याची व्हॅलिडिटी ही जी केलेली आहे. संदर्भात काही कोणाला अडचण असेल ह्या नंबरला बिनधास्त कॉन्टॅक्ट करायचा, व्हॉट्सअप करा, कॉल करा, काहीही करा. तर बॅच जॉईन करायची कशी जॉईन करू, दोन गोष्टीत. एक तर गुगल प्ले स्टोअरला जायचं, pradip bodhale नाव टाकायचं, छत्तीस एम बीचं सर्वसाधारण ही येईल, आपलं ॲप्लिकेशन येईल, बिनधास्त डाउनलोड करून बाय नाव विषय कट, सातशे नव्याण्णव दिसलं की बाय नाव. जर नाही जमलं त्या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला बॅचची म्हणजे ॲप्लिकेशनची लिंक येईल, त्या लिंकवरनं हे करा. आणि पुन्हा एकदा सांगतो, प्रचंड ताकदीने अभ्यास करा. काय आणखीन कंटेंटवर सेपरेट व्हिडिओ तुम्हाला हळूहळू हळू टाकायला चालू होईल. इतके दिवस शांत का होतात, भरतीचं वातावरणात फिजिकल आधी आहे, त्याच्यामुळं आम्हाला नाही इलाज होता, फिजिकल बरोबर आपला बरोबर ना दिसतच असेल संबंध <laughs> नाही, बरोबर. आपला संबंध इथं आहे थिरीबरोबर. आता थिरीचं सुरू झालं की आहे तुमच्या सेवेत नेहमीसारखा. ठीक आहे, मनापासून शुभेच्छा. खूप ताकदीने अभ्यास करा, तुमच्या स्वप्नाला सत्यात उतरवायचं बळ पांडुरंग परमात्मा तुम्हाला द्यावं एवढीच मागणी करतो आणि रजा घेतो. धन्यवाद. मिलेंगे पुन्हा एकदा पोलीस झाल्यावर.